नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchen मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय मस्त असा मुलांनाही आवडीचा असा पदार्थ, म्हणजेच एका बॅटरपासून छान असे मऊ लुसलुशीत जाळीदार असे ढोकळे आणि छान असे कुरकुरीत डोसे. तर आपल्याला वेगवेगळे असे बॅटर तयार करण्याची गरज पडणार नाही. तर त्यासाठी आपल्याला एकाच बॅटरपासून मस्त असे दोन पदार्थ बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे रेशनचा तांदूळ. तर रेशनचा तांदूळ आपल्याला 3 वाटी घ्यायचा आहे. तर आपल्याला रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकतात, पण तांदूळ हा जुना हवा. तर यामध्ये मी 1 वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला असे मिक्स डाळीचे छान असे हे डोसे आणि ढोकळा असा बनवायचा आहे. तर त्यातच आपल्याला छान असे हे डाळ तांदूळ धुवून घेतले की मस्त 1 चमचा भरून आपल्याला इथे मेथी दाणा घालायचा आहे आणि मस्त असे डाळ तांदूळ बुडेपर्यंत भरपूर यामध्ये पाणी घालून ठेवायचे आणि रात्रभरासाठी हे डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे. तर रात्रभरासाठी छान असे भिजवून झाले की मस्त असे याचा छान बॅटर तयार होते. तर मेथी घातल्यामुळे आपले बॅटर मस्त असे फर्मेंट होण्यासाठी ही मदत होते आणि छान आपले ढोकळे किंवा डोसे, इडली छान असे तयार होतात. तर आपण आता हे भिजवून घेतलेले डाळ तांदूळ मिक्सरला याचे मस्त असे बारीक वाटण करून घ्यायचे. तर जास्तीचे जाडसर किंवा रवाळही आपल्याला वाटण न करता छान असे याचे मस्त बारीक वाटण तयार करायचे. आणि वाटण हे तयार करत असताना आपल्याला जे आपण डाळ तांदूळ भिजवलेले आहे त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. जर उन्हाळा असला तर आपल्याला हे पाणी घालण्याची गरज पडत नाही. हिवाळा किंवा पावसाळा असला तर आपल्याला हेच पाणी वापरायचे. तर डाळ तांदळाचे पाणी वापरले की मस्त असे हे बॅटर छान असे फुलून वरती येते. तर बघू शकतात मी एक वेळा वाटून घेतले आणि पुन्हा 1 चमचा यामध्ये पाणी घालून घेतले, म्हणजे याची बारीक छान अशी पेस्ट तयार होते. कारण पाणी न घालता वाटले तर थोडे हे वाटण दरदरीत होते. तर अशा पद्धतीने बघू शकतात अतिशय मऊ असे लोण्यासारखे छान आपले हे बॅटर वाटून तयार झालेले आहे. तर आपण आता हे बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण आता सर्व बॅटर व्यवस्थित असे मिक्सरला मस्त असे वाटण तयार करून घेऊया. तर जास्तीचेही पाणी न घालता थोडे आपल्याला याचे दाटसरच वाटण तयार करायचे. तर आता सर्व मस्त व्यवस्थित डाळ तांदूळ वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि मीठ यामध्ये व्यवस्थित आपल्याला फेटून मिक्स करून घ्यायचे. तर मीठ आपल्याला जेवढे बॅटर असले तेवढेच चवीनुसार यामध्ये एकाच वेळी घालून घ्यायचे, म्हणजे आपल्याला बनवायच्या वेळी यामध्ये मीठ घालण्याची गरज पडत नाही. आणि छान अशी एक सिक्रेट टिप्स म्हणजे आपल्याला एक इथे मिरची आपल्याला देठासकट रात्रभरासाठी हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आणि मिरचीमध्ये मिरची घातली की मस्त असे बघू शकतात किती छान असे रात्रभरातच हे बॅटर छान असे फुलून वरती आलेले आहे. तर मिरची घातली की मस्त असे परफेक्ट हे बॅटर मस्त असे तयार होते. तर एका रात्रभरासाठी मी हे डाळ तांदूळ भिजवून घेतले आणि सकाळी उठून छान असे याचे वाटण तयार करून घेतले आणि बघू शकता तुम्ही संध्याकाळमध्ये म्हणजेच 5 ते 7 तासामध्येच याचे बॅटर अतिशय असे दुपटीने फुलून वरती येते. तर जर जास्तीचं हे गरम वातावरण नसलं तर तुम्ही 12 तासासाठी हे वाटण ठेवू शकता. तर आपल्याला अधिकच त्या खमण ढोकळ्यांची छान अशी चव वाढवण्यासाठी मी इथे 2 वाटी मटर घेतलेले आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा याचेही आपल्याला थोडे पाणी घालून मस्त असे वाटण तयार करून घ्यायचे. तर बघू शकतात वाटाण्याचे वाटणही मस्त आपल्याला इथे स्मूथलीच वाटून घ्यायचे. म्हणजे हे ढोकळा बनवत असताना त्याचे असे मोठमोठे असे वाटाणे आतमध्ये येत नाही किंवा आपला डोसाही व्यवस्थित बनतो. तर अशा पद्धतीने हिरवे वाटण करून मस्त यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकतात अतिशय असे पौष्टिक आपले हे ढोकळे किंवा डोसे मस्त असे तयार होतात. तर तुम्ही हे मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा छान असा गरमागरम मस्त नाश्ताही बनवू शकतात. तर आपण आता हे वाटण तयार करून घेतले. तर सर्वात आधी खमण ढोकळा आपल्याला या बॅटर हे तयार करण्याच्या आधी आपल्याला एक ताट अशा पद्धतीने घेऊन ते ओलं करून घ्यायचं आणि थोडे त्याला तेल लावून मस्त अशा पद्धतीने ब्रशने ग्रीस करून घ्यायचे. तर आता आपण एका कढईमध्ये जेवढा आपल्याला ढोकळा लावायचा आहे तेवढं आपल्याला यामध्ये बॅटर घालून घ्यायचे. तर इथे मी 3 वाटी हे बॅटर घेतले आणि 1 वाटी यामध्ये दही घातली आणि अर्धा चमचा इनो घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे इनोवरती अतिशय अगदी चमचाभर हे पाणी घालून घ्यायचे. म्हणजे जो इनो आहे तो व्यवस्थित असा छान यामध्ये मिक्स होतो किंवा इनो हा ॲक्टिव्ह होतो. तर अशा पद्धतीने मस्त हा इनो झटपट असा मिक्स करायचा आणि लगेच त्या ताटामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे ताट थोडे असे टॅप टॅप करून घ्यायचे, म्हणजे जे वरती बबल्स आलेले असतात ते हे व्यवस्थित असे मिक्स होऊन जातात. तर आधीच मी ह्या कढईमध्ये पाणी घालून एक रिंग ठेवून घेतली आणि पाण्याला थोडी उकळी यायला लागली की लगेच हे बॅटर त्यामध्ये घालून आपल्याला एक झाकण ठेवून घ्यायचे आणि झाकण ठेवून आपल्याला 20 मिनिटभर हा ढोकळा मस्त असा वाफून घ्यायचा. तर बघू शकतात आपण फक्त अर्ध ताटामध्ये हे बॅटर घातलेले होते. 20 मिनिटांमध्ये छान असे ताट भरून हे बॅटर फुलून मस्त हा ढोकळा तयार झालेला आहे. तर बघू शकतात यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एक टूथपिक घालून बघायची. टूथपिकला जर हे बॅटर लागले नाही तर समजायचे की आपला ढोकळा छान असा मस्त तयार झालेला आहे. तर आता मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातले. तेल छान गरम झाले की त्यामध्येच मोहरी आणि कढीपत्ता आणि मस्त अशी थोडी हिरवी मिरचीचे तुकडे करून त्यामध्ये आपल्याला मस्त असा याचा खमंग तडका तयार करून घ्यायचा आहे आणि फुलून आलेल्या त्या बॅटरवरती मस्त याचा तडका छान असा लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तडका छान असा मस्त पसरवून घ्यायचा आणि खमण ढोकळा हा थोडासा कोमट झाला किंवा थंड झाला की तेव्हाच आपल्याला कट करायचा आहे. तर 10 मिनिटमध्ये मी मस्त व्यवस्थित हे ढोकळेचं बॅटर थंड करून घेतले आणि अशा पद्धतीने मस्त आपण आता कट लावून घेऊया.
तर व्यवस्थित आपण एका साईडने आधी कट लावले की दुसऱ्या साईडने आपण त्याच पद्धतीने मस्त चौकोनी आकाराचा आपल्याला हा ढोकळा छान असा कट करून घ्यायचा. तर अतिशय अलगद, ताटालाही चिटकत नाही किंवा अतिशय मस्त असा मऊसूत आणि भरपूर असा स्पंजी आपला मऊ लुसलुसीत छान असा मिक्स्ड जाळीदार असा छान आपला हा मिक्स डाळीचा ढोकळा छान असा तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही अतिशय अलगद हाताने आपल्याला छान असा हा ढोकळा छान तयार झालेला आहे. तर आता आपण एका पॅनवरती छान असा तवा गरम झाला की त्यावरती आपण थोडे तेल घालायचे आणि तेल आपल्याला व्यवस्थित या तव्याला ग्रीस करून घ्यायचे. आणि तेल तव्याचे हे टेम्परेचर जास्त वाढलेले असते म्हणून आपण त्यावरून थोडे पाणी घालून थोडे टिश्यू पेपरने अशा पद्धतीने व्यवस्थित हा तवा ग्रीस करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस बॅटर टाकतो तर ते बॅटर पळीला किंवा चमच्याला चिटकून वापस येत नाही. तर मस्त अशा पद्धतीने छान हा बॅटरही पसरवायला मदत होते आणि डोसाही आपला छान असा कुरकुरीत तयार होतो. तर आता आपण आपल्याला जेवढ्या आकाराचा छोटा मोठा डोसा बनवायचा आहे त्या पद्धतीने इथं बॅटर घालून घ्यायचे आणि पळीच्या साहाय्याने मस्त असे गरगरीत फिरवून छान अशी खालची बाजू थोडी ब्राउनिश रंगाची व्हायला आली की थोडे आपल्याला त्यावरून अशा पद्धतीने पुन्हा तेल लावून तो डोसा व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा आहे. थोडा लाल व्हायला आला की तेव्हाच आपल्याला छान असं वरून तेल लावायचे, म्हणजे नाहीतर मग तो डोसा उसळून वरती येतो आणि लालसरही होत नाही. तर बघू शकता डोशाचा रंगही किती अप्रतिम आलेला आहे. तर अशाच पद्धतीचा मिक्स डाळीचे ढोकळे आणि डोसा तुम्हीही यावेळेस नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Foods & Kitchenला like, share, subscribe करायला विसरू नका. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.